नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आनंदाचे वातावरण. ठाकरे गटातील आमदार खासदारांचे शिवसैनिकांचे जल्लोष. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राजकारणात काही अभ्यासू पत्रकारांनी सांगितल्याप्रमाणे ज्या त्या गोष्टी तशाच घडताना दिसत आहेत. uddhav thackeray यांना सोडून ठाकरेंचे आमदार खासदार हे eknath shinde यांच्याकडे गेले आणि eknath shinde यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे वळून घेत खरी शिवसेना आपलीच आहे असा दावा केला. आता मात्र झालंय भलतंच उलटं. eknath shinde यांच्या अंगी हे प्रकरण आल्याचं दिसत आहे, कारण eknath shinde यांचे काही आमदार eknath shinde यांची साथ सोडणार असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भाजपाने सर्वात मोठा बजेट घेतल्यामुळे आता मात्र eknath shinde यांच्या आमदारांची गोची झाल्याचे दिसत आहे. शिंदे गटाचे काही आमदार आता उघडपणे म्हणत आहेत की ज्या कारणामुळे आम्ही पक्षप्रमुख uddhav thackeray यांची साथ सोडून तुमच्याकडे आलो होतो, आता तेथेही आमच्याबरोबर असेच घडत आहे. ajit pawar यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात भाजपाकडे सर्वात मोठा बजेट असून दोन नंबरला राष्ट्रवादी यांच्याकडे बजेट जातो, तर तीन नंबरला eknath shinde यांच्या शिवसेनेकडे हा बजेट जातो. हा बजेट eknath shinde यांच्या आमदारांना पुरेसा नसल्याच्या कारणामुळे एकनाथ शिंदेचे काही आमदार हे नाराज असल्याचं उघडपणे म्हणत आहेत की अजितदादांना आम्ही आता निधी मागितलं तर अजितदादा आमच्यावर डोळे ओढून बघतात आणि म्हणतात मिळतं त्याच्यावर समाधान माना, असा आरोप eknath shinde यांच्या आमदारांनी उघडपणे केला आहे. तर एकीकडे असं म्हटलं जातं की झालेल्या या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंचा गेम केला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर विधानसभेत ajit pawar गटापेक्षा eknath shinde गटाने बाजी मारत दुसऱ्या क्रमांकावर आपले स्थान पटकावले आहे. तरी सुद्धा eknath shinde यांच्या गटाला हे ajit pawar कमी निधी देत असताना दिसून येत आहे. त्यामुळे या अपुरा पडलेल्या निधीमुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. एकंदरीतच आपण पाहिलं तर भाजपला एकावन्न हजार कोटीची निधी, तर अजित पवारांना छप्पन हजार कोटीची निधी, तर eknath shinde यांच्या शिवसेनेला चाळीस हजार कोटीची निधी मिळाली आहे. यामुळे आता बहुतांश एकनाथ शिंदेचे आमदार नाराज असून लवकरच ते eknath शिंदेची साथ सोडतील असा दावाही यावेळी करण्यात येत आहे. त्यामुळे eknath शिंदेंनी जे पेरलं होतं तेच आता हळूहळू उगवत तर नाहीये ना, याची चर्चा आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली आहे. एकंदरीतच काय तर उद्धव ठाकरेंची साथ सोडत जे आमदार eknath shinde यांच्या सोबत गेले आहेत त्यांना आता तेच दिवस परत डोळ्यासमोर दिसू लागले आहेत. त्यामुळे आता एकनाथ शिंदेचे आमदार आता काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.